स्तोत्र 95 1 ते 11 वचन. अहो या, आपण यहोवाला उंच स्वराने गाऊ, आपल्या तारणाच्या खडकाचा जय जयकार करू. कारण यहोवा थोर देव आहे आणि सर्व देवात तो थोर राजा आहे. समुद्र त्याचाच आहे आणि त्याने तो निर्माण केला, कोरडी भूमी त्याच्या हाताने घडली. कारण तो आमचा देव आहे आणि आम्ही त्याच्या कुणातले लोक व त्याच्या हातची मेंढरे आहोत. आहा, आज जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल तर किती बरे होईल. जय जयकार करू. त्याचं कारण स्तोत्रकर्ता म्हणत आहे, तिसऱ्या वचनापासून आम्हाला पुढं पाहायला मिळत आहे. तिसऱ्या वचनामध्ये म्हटलेलं आहे तो थोर राजा आहे. पहिली गोष्ट पहिल्या वचनामध्ये म्हटलं आहे तो तारणाचा खडक आहे. दुसरी गोष्ट तिसऱ्या वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळते आहे थोर राजा आहे. आणि तिसरी गोष्ट आम्हाला पाहायला मिळते सहाव्या वचनामध्ये तर ते आमचे निर्माण करणारे आहेत. आणि चौथी गोष्ट आम्हाला पाहायला मिळते ते आमचे मेंढपाळ आहेत. आम्ही त्याच्या कुणातले मेंढरे आहोत असं म्हटलंय. देवबापाची स्तुती आराधना आम्ही करायला पाहिजे, कारण स्तोत्रकर्ता म्हणत आहे ते आमचे खडक आहे, तो आमचा राजा आहे, आमचा निर्माण करताय, आमचा मेंढपाळ आहे. परंतु इस्रायल लोकांनी ओळखलं नाही आणि देवबापाची स्तुती केली नाही, देवबापाचे आभार मानले नाहीत. त्यामुळं देवबापाच्या विसावामध्ये इस्रायल लोक जे मिस्रातून बाहेर पडले, ते जी पहिली पिढी बाहेर पडली मिस्रातून, ते लोक कनान देशामध्ये गेले नाहीत. केवळ दोघंच गेले, यहोशू आणि कालेब कनान देशामध्ये गेले. आणि सर्व ही जुनी पिढी होती ती रानामध्ये आम्हाला पाहायला मिळते, त्यांचा नाश झालेला आहे. आणि रानामध्ये फिरत राहिले 40 वर्षे. आणि त्यांची मुलं आणि जे सुरुवातीला निघाले होते यहोशू आणि कालेब ते मात्र कनान देशामध्ये गेलेले आहेत. कारण का या लोकांनी देवबापाची स्तुती केली नाही, त्यामुळे ते रानामध्ये त्यांचा नाश झालेला आहे असं आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून देवबाप म्हणाले 11 वचन, म्हणून त्यांच्याविषयी मी आपल्या रागाने शपथ वाहिली की हे माझ्या विसावात प्रवेश करणार नाहीत. देवबापाची इच्छा आहे आम्हाला विसावा द्यावा. विसावा कशासाठी पाहिजे आणि या विसावामध्ये काय असणार आहे प्रियानो? पहा अनुवादचं पुस्तक 12वा अध्याय आणि 9 वचन, यामध्ये देवबाप काय म्हणत आहेत? अनुवादचं पुस्तक 12वा अध्याय आणि 9 वचन. अनुवाद 12वा अध्याय आणि 9 वचन. अनुवादचं पुस्तक 12वा अध्याय आणि 9 वचन. अनुवादचं पुस्तक 12वा अध्याय 9 वचन. माझ्या पाठीमागं म्हणा, कारण यहोवा तुझा देव जो विसावा आणि जे वतन तुला देतो त्यात अजून त्या म्हणत आहे अजून त्यामध्ये तुम्ही पोचला नाही. जे वतन विसावा पण कनान देशामध्ये विसाव्यामध्ये आपण पोचलेलो नाही. या जगामध्ये देवबापानं तुम्हाला मला पापाची क्षमा करून आणि आम्हाला सर्व काळचं जीवन देऊन हा देवबापानं आम्हाला पापापासून विसावा दिलेला आहे, पापाच्या सवयीपासून विसावा दिलेला आहे आणि आम्हाला सर्व काळचं जीवन दिलेलं आहे या शारीरिक जीवनामध्ये, आत्मिक जीवनामध्ये सुद्धा. परंतु अजून जो विसावा आहे, मोठा विसावा स्वर्गामध्ये, अजून त्यामध्ये आपण पोहोचलेलो नाही. त्या ठिकाणी आपण जाणार प्रियानो. 8वा अध्याय अनुवादचं पुस्तक पहा म्हटलेलं आहे. अनुवादचं पुस्तक 8वा अध्याय आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की हा विसावा देवबापानं, त्यामध्ये देवबाप आम्हाला घेऊन जात आहेत. अनुवादचं पुस्तक 8वा अध्याय 7 वचन. प्रियानो, या ठिकाणी आपण 7 वचनापासून आणि 7 वचनापासून आपण 10 वचनापर्यंत आपण आळीपाळणं, 7 ते 10 वचन आळीपाळणी वाचूया. कारण यहोवा तुझा देव तुला चांगल्या देशात नेत आहे, तो पाण्याचा ओहळाचा देश, त्याच्या खिंडीत व डोंगरात झरे व फवारे आहेत. 8 वचन.
तो यहोवा तुझा देव तुला चांगल्या देशात नेत आहे. तो पाण्याचा ओहळाचा देश, तो तुला पाण्याचा ओहळाचा देश आहे.
त्या देशात उणी न पडता तू भाकरी खाशील, त्यात तुला काहीच उणे पडणार नाही. त्या देशाचे धोंडे लोखंड आहेत आणि त्याच्या डोंगरातून तुला तांबे खणून काढता येईल.
आणि तू त्या खूप फळद्रुम जाणे. यहोवा तुझा देव आणि जे चांगला देश तुला देत आहे, तो फळद्रुप धन्यवाद करा.
या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे 7 वचनामध्ये देवा म्हणत आहे, कारण यहोवा तुझा देव तुला चांगल्या देशात नेत आहे, तो पाण्याच्या ओहळाचा देश आहे, त्याच्या खिंडीत व डोंगरात झरे व पाण्याचे झरे व फवारे वाहतात. प्रियानो, अशा देशामध्ये देवबाप तुम्हाला आणि मला घेऊन जाणार आहे. त्या ठिकाणी आम्हाला विसावा मिळणार आहे. तो असा चांगला देश आहे असं म्हटलेलं आहे आणि तो ओहळा पाण्याच्या ओहळाचा देश आहे आणि त्याच्या खिंडीत व डोंगरात झरे व फवारे वाहतात. याचा अर्थ सतत पाणी तिथं असणार आहे. या जगामध्ये प्रियानो, पाण्यासाठी मनुष्य किती खटपट करतो आणि मनुष्य पाणी साठवण्याचा प्रयत्न करतो आणि मोठमोठी धरणं बांधली जातात, तलाव पण बांधले जातात. आणि हे कशासाठी? मनुष्याला पाणी पाहिजे. पाणी नसेल तर मनुष्य या जगामध्ये जगू शकत नाही. मनुष्य तहानेनं मरणार प्रियानो. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे, देव ज्या देशामध्ये आम्हाला घेऊन जात आहेत त्या ठिकाणी अशा प्रकारचे धरण किंवा काय नाले, नद्या नाले काय असेल त्या ठिकाणी भरपूर पाणी असणार आहे. देवबाप तुम्हाला मला हे पाणी देतात प्रियानो. त्या विसावामध्ये आम्हाला देवबापानं न्यायचं ठरवलेलं आहे. आणि प्रभू येशू काय म्हणाले की जो तहानेला आहे त्याने माझ्याकडे यावे आणि प्यावे. जगामध्ये मनुष्य तहानेला आहे प्रियानो. मनुष्याला तहान आहे आणि पाण्याची गरज आहे. हे शारीरिक पाण्याची जशी गरज मनुष्याला आहे तसं आत्मिक पाण्याची सुद्धा गरज आहे. जो प्रभू येशूकडे येतो, प्रभू येशूला आपल्या अंतःकरणामध्ये वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारतो, आपल्या पापांचा पश्चाताप करतो, त्याला हे जीवनी पाणी मिळतं, त्याची तहान भागते.
आणि त्याला कधी तहान लागणारच नाही, तो तृप्त होणार. प्रियानो, तुम्हाला मला देवबापानं अशा प्रकारचा हा विसावा दिला. आम्हाला आमचे तहान भागवलेले आहे. शमरोन स्त्री म्हणाली की मला ते पाणी द्या की मला पुन्हा या आणण्यासाठी आला या ठिकाणी येऊ नये तर ते जीवनी पाणी मला द्या. प्रियानो, हे जीवनी पाणी देवबापानं तुम्हाला मला दिलेलं आहे, म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे, प्रभूची स्तुती केली पाहिजे. ह्या विसावामध्ये आमची तहान पूर्णपणे भागलेली असणार. प्रियानो, आत्मरीतीनं तहान भागलेली आहे जगामध्ये, तसं स्वर्गीय देशामध्ये सुद्धा प्रियानो आमची तहान पूर्णपणे भागलेली असणार, आम्ही तृप्त असणार. अशा देशामध्ये देवबाप तुम्हाला मला घेऊन जात आहेत, त्या ठिकाणी हा विसावा आहे, म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. पुढं म्हटलं पवित्र शास्त्रामध्ये या विसाव्यामध्ये देवबाप आम्हाला काय काय देणार आहेत या ठिकाणी म्हटलेलं आहे की पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहे. अनुवादा पुस्तक 8वा अध्याय आणि 7 वचनामध्ये, <clears throat> अनुवादा पुस्तक 8वा अध्याय 7 वचन, कारण यहोवा तुझा देव तुला चांगल्या देशात नेत आहे, तो पाण्याच्या ओहळाचा देश, त्याच्या खिंडीत व डोंगरात झरे व फवारे आहेत. 8 वचन, तो गव्हाचा व सातूचा, द्राक्षवेलाचा, अंजीर झाडाचा व डाळिंबाचा देश आहे, तो जैतुनाच्या झाडाचा व मधाचा देश आहे, तो गव्हाचा आणि सातूचा देश आहे. प्रियानो, देवबाप आम्हाला उत्कृष्ट गहू देतात. गहू म्हणजे सत्व आहे प्रियानो, यामध्ये आणि सातूमध्ये पण सत्व आहे. अशा प्रकारे प्रियानो तुम्हाला मला ह्या देशामध्ये नेत आहेत की ज्या ठिकाणी भरपूर सत्व आहेत. आम्हाला प्रियानो आमच्या शरीराला हर एक प्रकारच्या हे सत्वाची गरज असते. वेगवेगळं धान्य आणि भाजीपाला वगैरे आपण खातो, चांगलं सत्व मिळावं म्हणून. देवबाप मात्र आम्हाला काय देणार आहेत म्हटले पवित्र शास्त्रामध्ये, तो गव्हाचा व सातूचा देश आहे, त्या ठिकाणी आम्ही ते खाऊन आपण तृप्त होणार. पुढं म्हटलेलं आहे द्राक्षवेलाचा देश आहे, याचा अर्थ द्राक्षवेल म्हणजे अंजीर, द्राक्षवेल म्हणजे आनंद आहे प्रियानो. त्या ठिकाणी देवबाप तुम्हाला मला देणार, कारण हा द्राक्षवेलाच्या द्वारे आम्हाला पाहायला मिळत आहे की हा मनुष्याला आनंद प्राप्त होतो. स्तोत्र 104मध्ये काय म्हटले पहा, स्तोत्रसंहिता 104 अध्याय आणि 15 वचन. स्तोत्रसंहिता 104 अध्याय आणि 15 वचन माझ्या पाठीमाग म्हणा. स्तोत्रसंहिता 104 अध्याय आणि 15 वचन माझ्या पाठीमाग म्हणा. आणि मनुष्याचे हृदय आनंदित करणारा द्राक्षारस व त्याचे मुख टवटवीत करण्यासाठी तेल आणि मनुष्याचे हृदय स्थिर करणारी भाकर ही त्याने पृथ्वीतून उत्पन्न करावी. तर प्रियानो, हृदय आनंदित करणारा द्राक्षारस, द्राक्षारसाच्या द्वारे मनुष्याचं हृदय आनंदित होतं. देवबापानं हा आनंद आम्हाला या जगामध्ये दिलेला आहे. स्वर्गामध्ये पण हा आनंद आमच्याच बरोबर असणार आहे. हा स्वर्गामध्ये पण आनंद देवबाप आम्हाला देणार आहेत.
अशा देशामध्ये तुम्ही मी जाऊ तर प्रिय आम्हाला हा विसावा मिळणार आहे. या विसाव्यामध्ये या गोष्टी देवबाप तुम्हाला आणि मला देणार आहेत. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. द्राक्षारस की प्रियानो यासाठी की मनुष्याचं हृदय आनंदित करणार आहे. जगामध्ये आनंद नाही प्रियानो. जगामध्ये आनंद मिळावा म्हणून या जगातील लोक प्रियानो किती किती व्यसनाधीन होतात आणि स्वतः आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात आणि खूप खूप श्रम पण करतात, खूप कष्ट करतात, पैसा खर्च करतात आनंद मिळावा म्हणून. परंतु प्रभू येशू काय म्हणाले? माझा आनंद तुम्हामध्ये असावा, तुमचा आनंद परिपूर्ण व्हावा. देव आपण हा आनंद प्रभू येशूच्याद्वारे या जगामध्ये पाठवलेला आहे. तो मनुष्यानं घ्यावा अशी देवबापाची इच्छा आहे. तो आनंद देवबापानं तुम्हाला मला दिलेला आहे. यासाठी तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे, प्रभूची स्तुती केली पाहिजे. जो आनंद या ठिकाणी आहे तोच आनंद स्वर्गामध्ये सदासर्व काळ देवबाप तुम्हाला मला देणार आहेत. यासाठी आपण प्रभूचा धन्यवाद करावा अशी देवबापाची इच्छा आहे. पुढं म्हटलेल्या पवित्र शास्त्रामध्ये अनुवादचं पुस्तक 8वा अध्याय आणि 8 वचनामध्ये तो गव्हाचा व सातूचा, द्राक्षवेलाचा व अंजीर झाडाचा देश आहे. अंजिराचा देश आहे. अंजीर काय दाखवतो प्रियानो? पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहे. अंजीर असे आहे की ते त्याद्वारे आम्हाला पाहायला मिळत आहे. 11 वचन, न्यायाधीशचं पुस्तक 9 अध्याय आणि 11 वचन. न्यायाधीशचं पुस्तक 9 अध्याय आणि 11 वचन. <coughs> न्यायाधीश 9 अध्याय 11 वचन. माझ्या पाठीमाग म्हणा. पण अंजीराने त्यांना म्हटले, मी आपली गोडी व आपले चांगले उत्पन्न सोडून सोडून झाडावर डोलत राहायला जावे काय? अंजीर काय म्हणत आहे? मी आपली गोडी व चांगले उत्पन्न सोडून झाडावर डोलत राहायला जावे काय? प्रियानो, अशा प्रकारचं जीवन देव आपण तुम्हाला आणि मला दिलेलं आहे. या विसाव्यामध्ये गोड जीवन, चांगलं जीवन आहे. प्रभू येशूला आपल्या अंतःकरणामध्ये तारणावर स्वीकारण्याच्याद्वारे मनुष्याचं जीवन चांगलं होतं प्रियानो. मनुष्याच्या जीवनामध्ये गोडी येते, मनुष्य फळ देणारा होतो आत्मीय रीतीनं. तुम्हाला मला देवबापानं अशा प्रकारे आमचं जीवन गोड केलेलं आहे. आणि मराठीच्या गीतामध्ये आपण पाहतो की यरीहोच्या ज्याला समान जीवन कडू होते ते मृत्यू समान, स्वादिष्ट केले हे छान. प्रियानो, हे चांगलं जीवन देव आपण हे खराब जीवन असणारं तुमचं आणि माझं पापामध्ये आपण होतो आणि जीवन खराब होतं, देव आपण हे जीवन गोड केलेलं आहे. हा विसावा आहे प्रियानो. तुम्ही मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. आणि अशा प्रकारची गोडी तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये पापांची क्षमा करण्याच्याद्वारे देव आपण दिलेले आहे. देवबापाचे लोक नेहमी गोडच बोलतात.
देवबापाचे लोक नेहमी प्रेमानं बोलतात. अशा प्रकारची प्रीती, अशा प्रकारची गोडी देवबापानं तुमच्या आणि माझ्या मुखामध्ये घातलेली आहे. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे, प्रभूची स्तुती केली पाहिजे. आमचं जीवन देवबापानं गोड केलेलं आहे. आणि म्हणून स्तोत्रकर्ता या ठिकाणी म्हणत आहे की आपण यहोवाला उंच स्वराने गाऊ आणि आपल्या तारणाचा खडकाचा आपण जय जयकार करू, कारण त्याने आमचे जीवन गोड केलेलं आहे आणि आमच्या जीवनामध्ये गोडी आणलेली आहे. आणि म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. पुढं म्हटलं आहे अनुवादाचं पुस्तक 8वा अध्याय आणि 8 वचनामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहे, तो गव्हाचा व सातूचा, द्राक्षवेलाचा व अंजीर झाडाचा व डाळिंबाचा देश आहे. हे डाळिंब जे फळ आहे प्रियानो, वरून जर खरबरीत असेल तरी आतून जर डाळिंब जर आपण फोडलं की तर ते प्रियानो त्यामध्ये कशा प्रकारे एकदम गुलाबी कलर, डार्क एकदम गडद गुलाबी कलरचे ते डाळिंब असतात आणि ते खायला किती चांगले असतात प्रियानो. हे काय दाखवतं प्रियानो? देवबापाचं जीवन दाखवतं, देवबापाचं जीवन दाखवतात. तुमच्या आणि माझ्यामध्ये हे डाळिंबासारखं जीवन आहे, देवबापाचं जीवन आहे. जरी तुमचं आणि माझं शारीरिक, आमचं शरीराची रचना जरी वेगवेगळी असेल तरीसुद्धा आतमध्ये देवबापाचं हे जीवन आहे. यासाठी तुम्ही मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. डाळिंबासारखं जीवन, अत्यंत गोड जीवन आणि कितीतरी स्वादिष्ट आणि दिसायला किती चांगलं आहे. आतमध्ये आपण पाहिलं अशा प्रकारचं जीवन देवबापानं तुम्हाला आणि मला दिलेलं आहे. आमच्या जीवनामध्ये अशी गोडी आणलेली आहे, म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. डाळिंब हे दाखवतं की पुनरुत्थानाचं जीवन दाखवतं प्रियानो. तुमच्या आणि माझ्यामध्ये देवबापानं अशा प्रकारचं जीवन दिलेलं आहे. एक दिवशी प्रियानो तुमचं आणि माझं पुनरुत्थान होणार, आपण उठवले जाणार आणि सदा स्वर्गा प्रभूजवळ आपण राहणार. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. अशा देशामध्ये देवबाप आम्हाला घेऊन जात आहे, त्या ठिकाणी डाळिंब आहे आणि ज्या ठिकाणी आमचं जीवन देवा बदलणार आहेत अशा प्रकारचं जीवन देवबापानं तुम्हाला मला दिलेलं आहे. म्हणून स्तोत्रकर्ता म्हणत आहे, आपल्या तारणाच्या खडकाचा जय जयकार करू, उंच स्वराने आपण गाऊया, कारण देव आपण हे जीवन तुम्हाला मला दिलेलं आहे. यासाठी आपण प्रभूचा धन्यवाद करावा अशी देवबापाची इच्छा आहे. पुढं म्हटलेलं आहे अनुवादाचं पुस्तक 8वा अध्याय आणि 8 वचनामध्ये म्हटलेलं आहे, तो गव्हाचा व सातूचा, द्राक्षवेलाचा, अंजीर झाडाचा व डाळिंबाचा देश आहे. तो जैतुनाच्या झाडाचा व मधाचा देश आहे, जैतुनाच्या झाडाचा देश आहे असं म्हटलंय. हे जैतून काय दाखवतं प्रियानो? पहा शास्त्रीचं पुस्तक 9वा अध्याय आणि 8 वचन. शास्त्रीचं पुस्तक 9वा अध्याय 8 वचन.
माझ्या पाठीमाग म्हणा, झाडे एकदा कोणा एकाला अभिषेक करून आपल्यावर राजा करायला गेले आणि त्याने जैतून झाडाला म्हटले, तू आम्हावर राज्य कर. 9 वचन माझ्या पाठीमाग म्हणा. तेव्हा जैतून झाडाने त्यांना म्हटले, जेणेकरून माझ्या योगे देवाचा व माणसाचा सन्मान करतात, ती माझी चिकनाई सोडून मी झाडावर डोलत राहायला जावे काय? प्रियानो, जैतून झाड प्रियानो कसं आहे की त्याद्वारे ते म्हणत आहे माझं जीवन कसं आहे, देवाचा व माणसाचा सन्मान करणारं जीवन आहे. हे जैतून झाड देवाचा आणि माणसाचा सन्मान करणारं जीवन, त्यामध्ये चिकनाई आहे असं म्हटलेलं आहे. आणि म्हणून प्रियानो, तुम्हाला मला देवबापाने ह्या जैतून झाडासारखं केलेलं आहे. देवबापाचा हा विसाव्यामध्ये तुम्हाला मला अशा प्रकारचं जीवन देवबाप देणार. जैतून झाडाचं तेल हे चिकनाई तेल फार चांगलं आहे असं म्हटलं जातं प्रियानो, <clears throat> ज्याद्वारे देवाचा आणि माणसाचा सन्मान करतात. देवबापाचा सन्मान करणारे, देवबापाचा आदर करणारे, म्हणून देवबापानं तुम्हाला मला या जगामध्ये ठेवलेलं आहे प्रियानो. म्हणून स्तोत्र करता म्हणत आहे आपण गुडघे टेकू आणि नमो आणि प्रभूचा धन्यवाद करू असं म्हणते स्तोत्र 95मध्ये. कारण का देवबापाचा सन्मान, देवबापाचा आदर करणारे लोक तुम्ही म्हणून या जगामध्ये तुम्ही मी आहोत प्रियानो. ज्याच्या पापाची क्षमा झालेली आहे, प्रभू येशूला आपल्या अंतःकरणामध्ये वैयक्तिक तारणारा म्हणून स्वीकारलेला आहे, असे लोक देवबापाचा आदर करतात, देवबापाचा सन्मान करतात, देवबापाच्या उपस्थितीमध्ये आदराने बसतात, प्रार्थना करत असताना आदराने बसतात, आराधना करत असताना आदराने बसतात, पवित्र शास्त्र वाचत असताना आदराने बसतात. देवबापाचा सन्मान सर्व गोष्टीमध्ये, आपल्या चालण्यामध्ये आणि कृतीमध्ये आणि बोलण्यामध्ये देवबापाचा आदर त्यांच्या जीवनामध्ये दिसतो. तुम्ही मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. अशा प्रकारचा आदर करणारे देवबापाना तुम्हाला मला या जगामध्ये ठेवलेला आहे. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. आणि म्हटलं की माणसाचा पण आदर केला जातो. प्रियानो, तुम्ही मी ह्या जगामध्ये प्रियानो आदर करणारे म्हणून आपण लोक आहोत. एकदा आमचे MD साहेब ज्यावेळेला भेट द्यायला आले आमच्या ब्रांचला, त्यावेळेला ते म्हणाले की हे पहा किती भिकारी ख्रिश्चन आहे आणि तो सगळ्यांचा आदर करतो पहा. MD म्हणले आम्ही काय कुणाचा आदर करत नाही काय, त्याचं एवढं कौतुक करायला असं ते म्हणाले. नाही नाही, तो ख्रिश्चन असल्यामुळं तो सगळ्यांचा आदर करतो, गरीब मोठे कोणी असू देत. तर प्रियानो, तुम्ही मी या जगामध्ये ख्रिश्चन आहोत म्हणून आपण खूप आपल्याला हा गर्व आहे किंवा अभिमान आहे. आदर करणारे देवबापाचा आणि माणसाचा आदर करणारे या जगामध्ये म्हणून देवबापानं तुम्हाला आणि मला ठेवलेला आहे.
हा विसावा आहे प्रियानो. यासाठी तुम्ही मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. आणि त्या देशामध्ये, ज्या स्वर्गीय देशामध्ये आपण जाऊ तेव्हा देवबापाचा आदर आपण करत राहू. या ठिकाणी पण आपण करत आहोत. यासाठी आपण प्रभूचा धन्यवाद करावा, स्तुती करावी अशी देवबापाची इच्छा आहे. पुढं म्हटलं आहे स्तोत्र अनुवाद पुस्तक 8वा अध्याय आणि 8 वचनामध्ये, तो गव्हाचा व सातूचा, द्राक्षफुलाचा, अंजीर झाडाचा व डाळिंबाचा देश आहे. तो जैतुनाच्या झाडाचा व मधाचा देश आहे. मधाचा देश आहे. त्या ठिकाणी मध प्रियाणू, गेल्या वेळा मी आपल्याला सांगितलं आहे, मध म्हणजे प्रियाणू, हे मध म्हणजे सर्वात उत्कृष्ट जर गोडी कशाला असेल तर मधाला आहे. मध हे अत्यंत गोड असा मध असा पदार्थ आहे. पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला पाहायला मिळत आहे देवाचं वचन मधापेक्षाही गोड आहे, मोहळातून पाझरणारा मधासारखं आहे. स्तोत्र 19मध्ये म्हटलेलं आहे. प्रियानो, अशा प्रकारचं हा जीवन देवबापानं तुम्हाला मला दिलेलं आहे, मधासारखं गोड जीवन दिलेलं आहे. अशा देशामध्ये तुम्हाला मला देवबाप घेऊन जाणार. असे लोक त्या देशामध्ये असणार ज्यांचं जीवन मधासारखं गोड आहे. तुम्ही मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. स्तोत्रकर्ता म्हणत आहे की आपण आपल्या तारणाच्या खडकाचा जय जयकार करू, नमन करू आणि आपण लवू आणि नमन करू आणि प्रभूची स्तुती करू, कारण देवबापानं आमचं जीवन मधासारखं गोड केलेलं आहे. म्हणून म्हटलेलं आहे की आम्ही जर थोड्या जगामध्ये लोक आहोत तरीसुद्धा हे थोडे असल्यामुळं जगामध्ये गुढी आहे असं म्हटलेलं आहे. आपण थोडे आहोत तरी जगामध्ये गुढी आहे प्रियानो. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. देवबापानं मधासारखं गोड जीवन तुम्हाला आणि मला दिलेलं आहे. त्यामुळं ज्यावेळा देवाचे लोक भेटतात त्यावेळा आम्हाला किती आनंद होतो प्रियानो. आपल्याला कितीतरी मोठा आनंद होतो, कारण त्यांचं जीवन पाहिल्यानंतर आम्हाला वाटतं की अशा प्रकारचं जीवन देवबापानं मला पण दिलेलं आहे. यासाठी आपण तुम्ही मी प्रभूचा धन्यवाद करावा अशी देवबापाची इच्छा आहे. पुढं म्हटलेलं आहे अनुवाद पुस्तक 8वा अध्याय 9 वचनामध्ये, अनुवाद पुस्तक 8वा अध्याय 9 वचन, त्या देशात उणीव न पडता तू भाकरी खाशील, त्यात तुला काहीच उण्या होणार नाही. त्या देशाचे धोंडे लोखंड आहेत आणि त्याच्या डोंगरातून तुला तांबे खणून काढता येईल. या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे त्या देशामध्ये काही उणं असणार नाही. या जगामध्ये सुद्धा देवबापानं आम्हाला काही उणं ठेवलेलं नाही प्रियानो. स्तोत्र 23मध्ये म्हणत आहे स्तोत्रकर्ता, यहोवा माझा मेंढपाळ आहे, मला काही उणे पडणार नाही. ज्यांच्या जीवनामध्ये प्रभू येशू मेंढपाळ म्हणून आलेले आहेत, ज्याने आपल्या पापांचा पश्चाताप केलेला आहे, प्रभू येशूला तारणारा म्हणून स्वीकारलेला आहे, त्यांना कोणतीही गोष्ट या जगामध्ये उणी नाही.
अशा लोकांना काही उणं पडत नाही, त्यांना देवबाप भरपूर देतात. स्वर्गीय आणि आत्मिक आशीर्वाद देवबापांना तुम्हाला मला दिलेले आहेत, म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. याचा अर्थ या जगामध्ये आम्हाला काही उणं नाही, याचा अर्थ आम्हाला खरा विसावा आहे. ज्यांना उणं वाटतं, जगामध्ये खूप असे लोक आहेत की अजून पाहिजे, अजून पाहिजे, अजून पाहिजे, त्यांना उणं वाटतं, विसावा नाही. <clears throat> संपत्ती खूप पाहिजे असं वाटतं, खूप धन पाहिजे असं वाटतं आणि ते मिळवण्यासाठी खटपट करतात, म्हणजे विसावा नाही. आणि धन मिळालं की ते साठवण्यासाठी ते पण खटपट करतात, त्यामध्ये पण विसावा नाही. म्हणजे धनासाठी पण खटपट करायची, त्यामध्ये विसावा नाही. आणि धन मिळवल्यानंतर ते साठवत असताना सुद्धा त्याची काळजी करायची, म्हणजे त्यामध्ये सुद्धा विसावा नाही. एकदा एक मनुष्य भेटला मला आणि मी त्यांच्याकडे गेलो होतो मी डिपॉझिट मागण्यासाठी. आणि मग ते म्हणले घरी या, तुम्हाला मी 25 लाख रुपये डिपॉझिट देतो. असं म्हटल्यानंतर मी घरी गेलो, बघितलं तर म्हटलं सर हे, मग त्यांनी मला चहा वगैरे दिला आणि मग म्हटलं 25 लाख कसे काय देणार मला, म्हणून मी आश्चर्य करू लागलो. त्याने आतल्या खोलीत नेलं आणि कपाट उघडून दाखवलं, 25 लाख सगळे बंडल होते. म्हटलं साहेब तुम्ही खूपच माझ्यावर विश्वास टाकलेला आहे आणि एवढी मोठी रक्कम तुम्ही मला देणार आणि मला दाखवलेलं आहे इतके पैसे की मला आश्चर्य वाटत आहे. आणि म्हटलं तुम्ही खूप आनंदीने धनवान मनुष्य आहे आणि तुम्ही खूप सुखी लोक आहे, सुखी आहात असं मी त्यांना म्हणालो. अहो कसले सुखी म्हणाले, मला खायची परवानगी नाही. आणि त्यांनी मग शर्ट काढून दाखवलं, हे इथून इथपर्यंत फाडलेलं आहे, फक्त मी भाकरीचे कण्या खातो म्हणले, जोंधळ्याच्या कण्या खातो. इतकं धन आहे पण खायचे खाऊ शकत नाही, विसावा नाही. प्रियानो, धन मिळतं पण मनुष्य मिळवायची खटपट करतो, त्यामध्ये विसावा नाही. मिळालं की ते साठवायचे चिंता करतो, त्यामध्ये पण विसावा नाही. परंतु देवबापानं तुम्हाला मला हा विसावा दिलेला आहे की तृप्त खाऊन तृप्त व्हावे आणि देवबापाचे गौरव करावे आहे. त्यामध्ये देवबापानं तुम्हाला मला तृप्ती दिलेली आहे. पवित्र शास्त्रामध्ये म्हटलं तुमच्याजवळ असेल तेवढ्याने तुम्ही तृप्त असावे. आणि त्याने म्हटलंय की मी तुला सोडणार नाही, मी तुला टाकणारच नाही. ज्यांनी यावर विश्वास ठेवला या वचनावर, त्यांना खराखुरा विसावा मिळालेला आहे, ते खरे विसावामध्ये आलेले आहेत. तुम्हाला मला देवबापानं हा विसावा दिलेला आहे, म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद करावा, प्रभूची स्तुती करावी अशी देवबापाची इच्छा आहे. अनुवाद पुस्तक 8वा अध्याय 9 वचन 10 वचनामध्ये आम्हाला 9 वचन, त्या देशात उणे न पडता तो भाकरी खाशील, त्यात तुला काहीच उणे होणार नाही. त्या देशाचे धोंडे लोखंड आहेत आणि त्याच्या डोंगरातून तुला तांबे खणून काढता येईल. आणि 10 वचन, माझ्या पाठीमा म्हणा आणि तू खाऊन तृप्त व्हावे आणि यहोवा तुझा देव याने जो चांगला देश तुला दिला त्याबद्दल तू त्याचे धन्यवाद करावे. चांगला देश देवबाप आम्हाला देणार, त्याबद्दल प्रभूचा धन्यवाद आम्ही करायला पाहिजे. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूची स्तुती आराधना करायला पाहिजे. जो चांगला देश देवबाप आम्हाला देणार आहे, स्वर्गीय कनान देश, त्यामध्ये आम्हाला सर्व काळचा विसावा आहे. इब्री लोकांचं पत्र चौथा अध्याय 9 वचनामध्ये म्हटलेलं आहे आणि देवाच्या लोकांसाठी शब्बाताचा विसावा राहिलेला आहे. हा विसावा देवबापानं तुम्हाला मला देऊ केलेला आहे. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे. इस्रायल लोकांनी प्रभूचा धन्यवाद केला नाही, प्रभूचे आभार मानले नाहीत आणि प्रभूचा गौरव केले नाही. त्यामुळे देवबाप रागाने शपथ वाहून म्हणाले, हे माझ्या विसावामध्ये प्रवेश करणारच नाहीत, कारण त्यांना या गोष्टी मिळणार नाहीत, कारण त्यांनी माझी स्तुती केली नाही, माझी आराधना केली नाही आणि माझा गौरव केलं नाही आणि जे आश्चर्यकर्म मी केली त्यांनी लक्षात आणली नाहीत, त्यामुळं हे माझ्या विसावामध्ये जाणारच नाहीत. देवबाप म्हणत आहेत, असा विसावा मी देणार आहे कनान देशामध्ये की त्यांना कोणती गोष्ट उणी पडणार नाही. म्हणून तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद केला पाहिजे की देवबाप आम्हाला स्वर्गीय कनान देशामध्ये घेऊन जात आहेत, त्यामध्ये आम्हाला सर्व काळचा विसावा देवबाप देणार आहेत. यासाठी तुम्ही आणि मी प्रभूचा धन्यवाद करावा, प्रभूची स्तुती करावी अशी देवबापाची इच्छा आहे.